परवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येतील श्रीरामाच्या मंदिरावर धर्मध्वज फडकावला. पाकिस्तानाकडून त्यावर तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. मी तुम्हाला आवाहन करते की जो धर्मध्वज पर उंगली उठाता है उसकी उंगली काट देना चाहिए, नवनीत राणा म्हणाल्या. प्रत्यक्ष जाऊन बोट कापण्याची आवश्यकता नाही. ते हिंदूच्या विरोधात जर एकत्र येत असतील तर आम्हालाही बाहेर येऊन आमची एकता दाखवून दिली पाहिजे. कोणी बोट दाखवले तर ते कापण्याचीही आपली तयारी असली पाहिजे. हरीश दादा, आम्ही ऐकलं आहे इथं कोणी पहेलवान उभा केलाय, त्यांना चव्हाण साहेबच चित्त करतील, असे तीव्र शब्दामध्ये अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी नाव न घेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवारास अनुसरून टोला लगावलाय. त्या मूर्तिजापूर येथे नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या जाहीर सभेत बोलत होत्या. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha news, मूर्तिजापूर.
पहिले तर कोणताही पक्ष यंग लोकांना एनकरेज करत नाही आणि भारतीय जनता पार्टी जर यंग लोकांच्या पाठीशी राहत आहे तर आमच्या लोकांसारखे कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा येते की आम्ही आमच्या पा- पार्टीसाठी एक निष्ठाने काम केलं पाहिजे, कारण पार्टी त्यांच्या मागे उभे राहते. आमचे पिंपळे भाऊंनी चांगलं काम केलंय, पण त्यांचे साथीदार जर तुम्हाला लागत असाल तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, बरेचसे लोक संविधान नाटके घेऊन हातात फिरत होते लोकसभामध्ये. माझा पराभव फक्त त्याच कारणाने त्या अमरावती शहरामध्ये झाला. फक्त दहा हजार बारा हजारांनी माझा पराभव झाला. तेव्हा जर यांनी नौटंकी संविधानाला घेऊन केली नसती तर आमच्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लोकसभा चे सीटा आमचे महाराष्ट्रामधून आमच्या महाराष्ट्राची जनताने दिली असती. देश के हमारे विश्वास पे अगर कोई उंगली उठाता है तो उसकी उंगली काटनी ही चाहिए, इसमें कोई दूसरा विचार कोई नहीं करेगा.
जेवढेही नगरसेवक खाली बसले आहेत, जे उमेदवार वरती आहे, बरेचसे इथे बसलेले आहेत. मी आपल्याला एवढंच सांगाल की जितने भी साधे सरळ बन के नीचे बैठे उम्मीदवार, कि कई लोग सिर्फ कुर्सी के लिए काम करते हैं, कई लोग अपने विचारों के लिए काम करते हैं. हम उनमें से हैं जो अपने देश से और अपनी माटी से प्रेम करते हैं. इसके लिए आप लोगों ने भी काम करना चाहिए. हरीश भाऊ, आपण म्हटलं की मला चार वर्ष आणि चार वर्षानंतर यंग लोकांच्या हाती जेव्हा लिमिटेशन पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये होईल, तर पुढच्या भविष्य हा युवकांच्या हाती गेला पाहिजे. याच्या या शब्दाला बोलण्याकरिता खूप
आहे त्या पक्षाशी माझं जास्त प्रेम आहे.
त्या पक्षावर मला खूप जास्त प्रेम आहे, कारण चौदा दिवस त्या पक्षाच्या प्रमुखामुळे चौदा दिवस देशद्रोह हनुमान चालीसा वाचलीमुळे मला त्यांनी जेलात टाकलं होतं. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करीन, असे विचारांसोबत उभे राहा की जे विचार तुमचे घरापासून सुरुवात होते. असे लोक नाही की हनुमान हनुमान चालीसा वाचली म्हणून चौदा दिवस त्यांना जेलामध्ये आम्हाला टाकलं होतं. त्यांना जे उत्तर द्यायचे आज कोणाचे मांडीला मांडी लावून ते बसलेले आहे, त्यांना विचारा आणि मग तुम्ही एकही मत त्यांना देण्याच्या पहिले शंभर वेळा विचार करा की आमचे आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब कोणत्या विचाराचे होते, कशा जगले आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपले विचार सोडले नाही, बाहेर ठेवले नाही. त्यांनी स्पष्ट म्हटलं, माझी दुकानदारी बंद करायची बारी आली तर मी दुकानदारी बंद करा, पण मी माझे विचार सोडणार नाही. आता कोणाच्या बाजूनी आपल्याला उभा राहायचं आहे, फक्त तेवढाच विचार करा. पट्टे तुम्हाला भेटते.
सांगणारे आता वक्तव्य आपण केलं आहे, नेमका हा कोणाला केलेला आहे?
पाकिस्तानवरनं जे त्यांचे एक्सटर्नल मिनिस्टर आहे, त्यांनी ज्या दिवशी देशाचे प्रधानमंत्रीजींनी अयोध्यामध्ये राम मंदिरावर मंदिर पूर्ण झाल्यानंतर जी आमची परंपरा, आमची संस्कृती जे आम्हाला पिढ्यानुपिढी सांगतात की मंदिर पूर्ण झाल्यानंतर कळश आणि ध्वज, धर्माचे जे ध्वज असते त्याला तिथे उभा करत असतात आणि ते लावल्यानंतर पाकिस्तानवरनं ते सांगतात आहे की देशाचे प्रधानमंत्री आपल्या विचारांना अशा पद्धतीने बाहेर आणतात, त्यांना आमची संस्कृती माहीत नाही. आणि संस्कृती माहीत नसलेल्या लोकांनी पाकिस्तानवर जर आमच्या धर्मावर, आमच्या धर्माच्या ध्वजवर जर बोट दाखवली तर त्यांचे बोट छाटलेच पाहिजे. कालही बोलत होती, आजही आणि पुढेही बोलणार आहे.
विरोधकांवर टीका आहे की फक्त पाकिस्तानवर?
जे विरोधक त्यांना डोक्यावर घेऊन बसतात आहे त्यांनाही आहे, त्यांनाही सल्ला देते, ज्या मातीमध्ये आपण जन्माला आलो त्या मातीसाठी जगा. चला चला चला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.